ओ आजी, मी आली.
माय बाई नेहा, आली का वा? पण अशी अचानक कशी आली वा? नाही फोन केला, नाही काही.
अहो आजी, तूही भल्ली विसरून जाते बाबा. तुला मागच तर सांगितलं होतं माझा पेपर आहे म्हणून, विसरली का एवढ्या लवकर? पेपर द्यायसाठीच तर मी इथं आली. हे बोर्ड भेटलं ना मला इथचं.
हाव हाव, जाय बाई, हातपाय तोंड धुई, पाणी पे, बस. मला जरा काम आहे, मी बाहेरून येतो.
हो हो, ठीक आहे. आजीच्या घरी आल्यावर मस्त सुकून भेटते बाबा. किती झोप येत आहे.
माय बाई नेहा, तू आतापर्यंत अभ्यासच करून राहिली का? आराम गिराम कर ना.
अहो आजी, उद्याचा पेपर आहे ना माया, माहित आहे ना तुले? ओ आजी, आजी, इकडे इकडे. तू किती शिकली आहे आजी?
मी काय? मी 10वा वर्ग.
का वा आजी, तू फक्त 10वाच वर्ग शिकली, तुला किती प्रगती केली. तू किती श्रीमंत आहे वा आजी. मला पण त्यासारखं लय श्रीमंत बनायचं आहे. तू तर 10वाच वर्ग शिकली आहे वा आजी, मग तू एवढी श्रीमंत कशी झाली, मला सांग ना मग.
हा, तुलाही माझ्यासारखं श्रीमंत बनायचं आहे का? बरं, सांगते सांगते, अभ्यास कर पहिले.
झाला आता अभ्यास. ओ आजी, हे काय आणलं तू?
अगं, हे पारिजातकाचे झाड आहेत ना, दोन झाडं आणले. आता याला मस्त लावते, मग बघ कसे फुलं येतात तर. पण हे दोन झाडं कुठं लावू? याला छान फुलं येतात, खूप सुगंध चालतो ह्या फुलांचा.
ओ आजी, हे दोन्ही झाडं कुंडीतच लाव. तर आण, मी लावते.
दोन्ही झाडं कुंडीत? नाही नाही, एक झाड कुंडीत लाव, एक झाड बाहेर लावते.
अगं आजी, दोन्ही झाड कुंडीतच लाव. तू जर बाहेर लावशील तर जनावर खाऊन घेतील, नाहीतर ऊन वारा पावसाने ते मरून जातील. काय फायदा मग लावून? तसं ते कितीला आणलं तू झाड?
70 रुपयाला आणलं, पण नाही, मी एक झाड तर बाहेरच लावते. आता हे झाड या कुंडीत लावते हा, आणि एक झाड मी बाहेर लावते. बघूया.
अव आजी, तू जे झाड कुंडीत लावशील त्याची तू देखरेख करशील, खत पाणी देशील, मग बघ ते कसं जगते झाड. आणि जे बाहेर लावशील ते डोळ्यानं दिसणार पण नाही. आजी, आता माझे पेपर झाले, आता मी निघते, पण मी पुढच्या वर्षी नक्की येईन आणि ते झाड पाहीन. ठीक आहे ना?
बरं बरं, येत जा बेटा माझ्या भेटीला. खूप आठवण येते ग नेहा तुझी.
हो हो आजी.
आजी, मी आली. आजी.
माय, या पोरीची परीक्षा झाली वाटते बाई, आली आता सुट्ट्या घालवाली इथं.
तू इथं बसली आहे काय? आता मी मस्त लॉंग सुट्टीवर आली. आता मी मस्त 15-20 दिवस इथंच राहतो.
माय बी आली का हो नेहा? ये बाई, येत जा माय अशीच हो.
जी, ते सगळं जाऊ दे. मागच्या वर्षी मी जे तुला प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर दे तू आता. पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, त्याच्याशिवाय मी घरातच जात नाही.
हो, चांगलं आठवते मला तुझा प्रश्न.
कोणता प्रश्न विचारला होता हो तुले हिनं?
पण मी दोन झाडं आणले होते, एक घरात लावलं, एक बाहेर लावलं, ते आठवते तुले?
हा, ते पारिजातकाचं झाड होतं ना? हा, कुंडीतलं झाड तर आता खूप मोठं झालं असेल, त्याला फुलंही आले असेल. आणि बाहेरचं झाड तर 100% मेलच असेल.
तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याच्या पहिले ते झाड पाहून घे, मग मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
ठीक आहे, चाल.
हे बघ, तू कुंडीत लावलेलं झाड किती मोठं झालं ना?
वाव, छान, किती मोठं झालं हे झाड. बघ, मी म्हटलं होतं ना तुला कुंडीत लाव म्हणून, तू त्याच्यावर लक्ष देशील, खत पाणी देशील, म्हणून जगलं ते, एवढं मोठं तरी झालं. बाहेरच्या झाडाला तर जनावरांना कधीच खाल्लं असेल.
का? चल, मी तुला बाहेरचं पण झाड दाखवते.
कुठे आहे आजी झाड? नुसतं उभी आहे.
दिसलं नाही का तुला? हे बघ. किती मोठं झालं ना एका वर्षात. चल घरात आता.
हाय व जिवंत झाड ते?
बापरे, हे कसं काय शक्य आहे आजी? तू एवढं खत पाणी दिलं तरी ते झाड एवढंच वाढलं.
बघ, बाहेरच्या झाडानं खूप समस्यांना तोंड दिलं, जसं ऊन, वारा, पाऊस. त्या ऊन, वारा, पाऊस झेलल्यानं त्याच्या जडा एवढ्या मजबूत झाल्या की आता कोणताही वादळ वारा किंवा ऊन त्याचं काहीच करू शकणार नाही. आणि तू पण जेथपर्यंत संघर्ष करणार नाही, जेथपर्यंत मेहनत करणार नाही, तेथपर्यंत तू मोठी होणार नाही, तोपर्यंत तुला सफलता मिळणार नाही. आपल्या समस्यांना घाबरून आसान रस्ता तुम्ही शोधता. आसान रस्ता शोधल्यानं तुम्हाला आरामदायक जिंदगी तर भेटेल, पण तुम्ही नेहमी कमजोर राहाल. जीवनातल्या अडचणींना मात करून डटकर सामना करशील तर जीवनात सफल राहशील. त्या बाहेर लावलेल्या झाडासारखी मोठी आणि मजबूत होशील.
हो आजी, समजलं मला आता.